आदमापूरचे बाळू मामा, नरसोबाची वाडी, खिद्रेश्वरचा कोपेश्वर, चिन्मय गणाधीश गणपती.
अशा प्रकारे मयुरीने सगळा रट्टा मारला.
ओ.
मिसळ पाव की मिसळ ब्रेड भेटतो कोल्हापूरला. चला चालू करा ब्लॉग. मला जाऊ द्या ना घरी आता. आणि माझ्या मागे तुम्हाला दिसतच असेल तर ही मूर्ती एकूण एकसष्ट फीट उंच आहे. माकड दिसलं आहे. So hi guys, welcome back to my channel. आणि जसं मी म्हणाली होती की एक ब्लॉगमध्ये तर होणार नाही आहे, दोन तर ब्लॉग लागणारच आहेत. तर आज आहे डे टू आणि आज आम्ही चार लोकेशन्स कव्हर करणार आहेत. तर त्याच्यातली एक नरसोबाची वाडी आणि बाकीचे तीन मंदिर आहेत. तर पहिले कुठे जाणार आहे मयुरी?
काय?
पहिले आपण कुठे जाणार आहे?
आदमापूरचे बाळू मामा, नरसोबाची वाडी, खिद्रेश्वरचा कोपेश्वर, चिन्मय गणाधीश गणपती.
अशा प्रकारे मयुरीने सगळा रट्टा मारला.
ओ.
ओके, की कोणते कोणते प्लेसेस आपण कव्हर करणार आणि तुम्ही ते ऐकलेत. तर आता पहिल्या प्ले लोकेशनवर आपण पोहोचल्यावर आपण तिथे भेटूया. आत्ता लिटरली आम्ही फोर फॉर्टी फाईव्हला उठलो आहे, पंधरा मिनिट मिनिटात आम्ही रेडी झालो आणि आता आम्ही निघालो. तर आज आहे सेकंड डे जसं मी सांगितलं, आणि आज आत्ता जस्ट पाच वाजलेत आणि आम्ही रेडी झालो आहे. आम्हाला चार लोकेशन्स कवर करायचे आहेत. तर येस, पुढे भेटूया. आणि आमची ट्रिप आजच्याच दिवशीची आहे, म्हणजे आज रात्री आम्ही डायरेक्ट मुंबईला जाणार आहे. म्हणून आम्ही इथून प्रॉपर सगळं चेक करून चेकआउट करायचं आहे. बॅग आम्ही रात्रीच पॅक केली आहे because we have trust on us की आम्ही सकाळी लवकर नाही उठणार. And now we are ready to go ready to go handle the key. चलो, बस झालं ना, बॅग घ्या मॅडम.
बाई, मला नाही जायचंय बाई.
तर आत्ता वाजले सात आणि आपण पोहोचलो बाळूमामाचं दर्शन घ्यायला. तर बघूया पुढे जाऊन की आपल्याला का कसं दर्शन भेटते. अशी तर फार काही गर्दी नाही आहे, नॉर्मल लाईन मुवेबल आहे. तर आपण बघूया किती वेळात आपलं दर्शन होतं आणि त्या हिशोबाने करूया पुढे.
तर जसं मगाशी आपण बघितलं की बाळूमामाचं दर्शन झालं, अर्ध्या तासातच दर्शन झालं आणि खूप छान दर्शन झालं. त्यानंतर आम्ही आता चाललो आहे, I guess कुठल्या तरी देवस्थानलाच चाललो आहे. ते अजून कन्फर्म मला माहिती नाही आहे, मी तुम्हाला सांगते पुढे जसं मला इन्फॉर्म होईल. आणि आता आम्ही थांबलो आहे नाश्ता करायला, because सकाळपासून आम्ही पाच वाजल्यापासून निघालो आहे, पाच सहा वाजले होते निघता निघता, सहा वाजल्यापासून निघालो तर आम्ही काही खाल्लं नव्हतं. तर आता नाश्त्यासाठी थांबलो आहे. होप सो आज मिसळपाव खाऊ. आता नाश्ता झाल्यावर आपण इथून जाणार आहे खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिरात आणि त्यानंतर नरसोबाची वाडी आणि शेवटी आपण करणार आहे जगातला सगळ्यात उंच गणपती म्हणजेच चिन्मय गणाधीश गणपती. तर हे चार लोकेशन आज आपण कव्हर करणार आहे आणि त्यानंतर आपण रिटर्न मुंबई. इथे आम्ही नाश्त्याला थांबलो आहे गाईस. मला जाऊ द्या ना घरी आता.
तर आता आपण पोच आलो आहे कोपेश्वर मंदिरात आणि मंदिर खूप छान आहे, म्हणजे एकदम छान आहे, बघण्यासारखं आहे. आणि इथे तुम्हाला एक पॉईंट पण भेटतो, तिथे फोटो काढायला एवढं छान वाटतं ना, एकदम म मस्त गोल पॉईंटमध्ये मध्ये सूर्य दिसतो. तर जसं मी सांगितलं की आता कोपेश्वर मंदिरामधून आपण जाणार आहोत जेवणासाठी, तर आपण इथे जेवायला आलो आहे. आणि यानंतर आपण दोन प्लेसेस बाकी आहेत ते कवर करायचे आहेत, चिन्मय गणाधीश गणपती आणि नरसोबाची वाडी. तर ते दोन प्लेसेस कवर कधी करतो आपण, पहिले कोणतं प्लेस करतो ते तुम्हाला पुढे समजेल, तर ते तुम्ही नक्की बघा. आणि आता आपण जेवणामध्ये आपल्याला काय काय आहे ते आतमध्ये जाऊन बघूया. तर आता आपण आलो आहे नरसोबाच्या वाडीत आणि इथे दर्शन झालेलं आहे. तर आल्या आल्या लगेच गर्दी नव्हती म्हणून दर्शन करायला आलो, तर त्यावेळेस काही मी शूट नाही केला इंट्रो. आता दर्शन झालं आहे आपल्या नरसोबाच्या वाडीत आणि लास्ट आणि फायनल चिन्मय गणाधीश गणपती बघायला जाणार आहोत. आणि आता असं बघता बघता दोन दिवस कसे निघून गेले ना काहीच समजत नाही आहे. होप सो की अजून एक आपण ट्रिप करूया बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हलसोबत, कारण की एक्सपिरियन्स एवढा छान आहे ना की मी प्रत्येक वेळेस येऊ शकते, एवढं छान वाटतं आहे. आणि आता बघूया आपण इथून आपण कुठं जाणार तर आहोत गणपती, तर मे बी इथून दीड किंवा दोन तास लागतात जायला. आणि त्यानंतर मग आपण रात्री जेवून मुंबईला रिटर्न जाणार आहोत. तर आता इथलं दर्शन तर प्रॉपर झालं आहे, थोडे पाच दहा मिनटासाठी थांबले, तर मी त्यावेळे वेळेस तुमच्याशी बोलून सगळं शेअर करते की कुठे कुठे काय काय दर्शन झालं आहे. तर आज तर चार प्लेसेस कवर केले जे मी स्टार्टिंगलाच तुम्हाला सांगितलं होतं. आणि ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत नक्की बघा. सगळ्यात उंच आणि मोठी मूर्ती आहे गणपती बाप्पाची, तर ती सुद्धा आपण बघूया.
तर अशा प्रकारे मी तुम्हाला म्हणाली होती की लास्ट लोकेशन असणार आहे चिन्मय गणाधीश गणपती आणि माझ्या मागे तुम्हाला दिसतच असेल. तर ही मूर्ती एकूण एकसष्ट फीट उंच आहे आणि चोवीस चोवीस फीट गण धनन धनय मंदिरावर बसवलेली आहे असं आहे, मी जेवढं इन रिसर्च केला. आणि त्याच्या व्यतिरिक्त ह्याचं आठशे टन एवढं वजन तरी असेलच किंवा जास्त असेल. अँड आता हे लास्ट लोकेशन आहे, ह्यानंतर आपल्याला मुंबईसाठी निघायचं आहे. आणि एवढी छान मूर्ती बघून खूपच छान वाटतंय, तुम्हाला मागे दिसतच असेल. आणि ही महाराष्ट्रातील सगळ्यात उंच गणपतीची मूर्ती आहे. आणि मला इथे माकड दिसलं आहे, लेजिट you can see कसा खातोय तो बसून.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. नमस्कार, रामकृष्ण हरी. सर्व मुंबईकरांचे, ठाणेकरांचे, नवी मुंबईकरांचे आणि पुणेकरांचे मनापासून धन्यवाद. बालाजी टूर्स म्हणजेच सेवेत तडजोड नाही. सोळा मेला जो कोल्हापूर देवदर्शन उपक्रम राबवलेला, त्या देवदर्शनामध्ये एकूण आम्ही आठ ठिकाणांना भेट दिली. पहिलं म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी, दख्खनचा जोतिबा, आदमापूरचे बाळू मामा, नरसोबाची वाडी म्हणजे दत्तगुरूंचं स्थान आहे, खिद्रापूरमधील कोपेश्वर मंदिर आणि आत्ता तुम्ही आमच्या सर्वांच्या मागे बघत असाल ते म्हणजे संपूर्ण जगातली सगळ्यात उंच गणपती बाप्पाची मूर्ती म्हणजे कोल्हापूरचं चिन्मय गणाधीश मंदिर. त्यानंतर सहा मंदिरं आणि दोन कोल्हापूरची ऐतिहासिक वास्तूंना आम्ही भेट दिलेली आहे. त्यातलं पहिलं आहे छत्रपती शाहू महाराजांचं शाहू पॅलेस आणि कोल्हापूरचं मरीन ड्राईव्ह बोलू शकतो ते म्हणजे रंकाळा तलाव. अतिशय सुंदर नियोजनबद्ध हा उपक्रम राबवलेला. प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये शुक्रवारी रात्री निघून शनिवार रविवार देवदर्शन करून सोमवारी सकाळी आपण मुंबईमध्ये असतो. अनलिमिटेड नाश्ता, अनलिमिटेड जेवण, अनलिमिटेड बिसलरी, अतिशय सुंदर प्रकारची लक्झरी ए सी बस, प्रेमळ व प्रामाणिक स्टाफ, त्याचबरोबर प्रत्येक कुटुंबाला राहण्यासाठी स्वतंत्र रूम व्यवस्था. अशा प्रकारे आम्ही आता आठवं जे ठिकाण आहे ते म्हणजे चिन्मय गणाधीश इथे दर्शन केलं. अतिशय सुंदर यात्रा झाली. सर्वांना यात्रा आवडली का रे? गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय. बालाजी टूर्स म्हणजे रामकृष्ण हरी.
Thank you Balaji. दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मग मंडळी, तुम्ही कधी येताय कोल्हापूर देवदर्शनाला?